नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण भाज्यांपासून ब्रेड पिझ्झा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर हा हेल्दी ब्रेड पिझ्झा बनवण्यासाठी मी या रेसिपीमध्ये ज्या काही टिप्स वापरल्या आहेत ते पाहण्यासाठी ही रेसिपी स्किप न करता संपूर्णपणे पहा. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर आज मी बनवणार आहे ब्रेड पिझ्झा आणि अगदी तोही तव्यावरचा. तर चला तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथं मी मीडियम साईजचे 4 कांदे घेतलेले आहेत, 5 ते 6 शिमला मिरची घेतलेली आहे आणि 7 ते 8 टोमॅटो घेतलेले आहेत. इथं माझ्याकडे टोमॅटो थोडे छोट्या आकाराचे होते त्यामुळे मी 7 ते 8 टोमॅटो घेतलेले आहेत आणि असा मोठा असा एक कोबी घेतलेला आहे. आणि कोबी, टोमॅटो आणि शिमला मिरची हे मी स्वच्छ पाण्याने अगदी छानसं धुवून घेतलेलं आहे. तर चला तर आपण या भाज्या चिरून घेऊया. तर हे पहा, हा कांदा कट करून घेतलेला आहे मी. हे अशा साईजमध्ये कट केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा या मोठा ठेवू शकता. तर आता अशाच प्रकारे आपण हे टोमॅटोसुद्धा कट करूया. तर अशा प्रकारे ही टोमॅटोसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. तर आता कोबी कट करून घेऊया. तर काय काय मुलांना सुद्धा हा कोबी खायला अजिबात आवडत नाही, तर आपण अशा प्रकारे पिझ्झामध्ये घालून त्यांना खायला घालू शकतो. तर हे पहा, अशा प्रकारे हा कांदा मी कट करून घेतलेला आहे आणि अशा साईजमध्ये टोमॅटोसुद्धा कट करून घेतलेला आहे, कोबीसुद्धा कट करून घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे ही शिमला मिरचीसुद्धा कट करून घेतलेली आहे. तर आता इथं ही शिमला मिरची थोडं मोठ्या मोठ्या आकारामध्ये मी कट करून घेतलेली आहे. तसंच टोमॅटोसुद्धा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे आणि कांदासुद्धा मोठ्या आकारामध्येच कट केलेला आहे. आणि असे थोडा ढिल्ल्या करून घ्यायचे आहेत. आणि हे कधी यूज करायचा मी रेसिपीमध्ये तुम्हाला नंतर सांगेनच. तर इथं मी या वाटीमध्ये शेजवान चटणी घेतलेली आहे आणि या दुसऱ्या वाटीमध्ये मेयोनीज घेतलेला आहे आणि अशाच ह्या मोठ्या वाटीमध्ये मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. हे ब्रेड लावण्यासाठी आपल्याला लागणार आहे. तर इथं आता आपल्याला सर्वात पहिलं कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. तेल अगदी थोडं वापरलं तरीही चालेल. आणि याच्यानंतर आपल्याला या कढईमध्ये सर्वात पहिलं हा कांदा टाकून घ्यायचा आहे, पूर्णच टाकायचा आहे. आणि ह्या कांद्याला आपल्याला जास्त अगदी तर इथं आपल्याला कांदा एकदम गुलाबी कलर येईपर्यंत भाजायचा नाही, फक्त याचं कच्चं पण निघायला पाहिजे पद्धतीने भाजून घ्या. तर आता आपण यामध्ये ही शिमला मिरची ॲड करून घेऊया. तर या शिमला मिरचीला सुद्धा आपल्याला जास्त मऊ होस तोपर्यंत भाजायचं नाही, फक्त याचा पण असा हलका असा कच्चा पण निघेल या पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये हे टोमॅटो सुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. तर हे टोमॅटो सुद्धा आपल्याला अगदी तसंच थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर हे आता आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्येच 1 चमचा चवीपुरतं मीठ सुद्धा ॲड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे मीठ सुद्धा आपल्याला व्यवस्थित ह्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथं काश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे असे ॲड करून घेऊया आपण. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी या जास्त टाकू शकता. व्यवस्थित ह्याला अजून हे पूर्ण असं मिक्स करून घेऊया. तर इथे मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही रेड चिली सॉस सुद्धा यूज करू शकता. तर आता हा कोबी ॲड करूया, व्यवस्थित असा टाकून घेऊया. इथं मी हा कोबी 500 ग्रॅम वापरला आहे. हे आपल्याला परत एकदा सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी मी व्यवस्थित अगदी 2 ते 3 मिनिट चांगली परतून घेतलेली आहे. आणि ही अशी साईडने गेलेली सुद्धा आपल्याला एक जागी अशी ह्या उलताण्याच्या साहाय्याने आणायची आहे. आणि 5 ते 6 मिनिटासाठी ही भाजी आपल्याला ही प्लेट झाकून वाफवून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियमच ठेवायची आहे. आणि आता आपण हे वरचं ताट काढून आपली भाजी शिजली का ते पाहूया. ही भाजी आपल्याला एकदम जास्त शिजवायची नाही, तर ही भाजी आपल्याला फक्त 50% शिजवून घ्यायची आहे, कारण नंतर सुद्धा ही भाजी ब्रेडवरती आपली कुक होणार आहे.
तर ही भाजी आपल्याला अजून थोडीशी खालीवर करून परत एकदा एखादा मिनिटभर झाकून घ्यायची आहे, कारण ह्या भाजी शिजवताना पाण्याचा एकही थेंब आपल्याला वापरायचा नाही, फक्त ही भाजी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. तर ताट उघडून पाहूया, मिक्स करूया थोडी. तर हे पहा, वरतूनच ही भाजी दिसत आहे की आपली 50% भाजी शिजून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या भाजीचा कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपल्याला गॅस बंद केल्यानंतर या भाजीमध्ये थोडंसं असं मेयोनीज टाकून घ्यायचं आहे आणि नंतर सुद्धा आपल्याला ब्रेडवरती सुद्धा लावायचं आहे. आणि या भाजीमध्ये आता थोडंसं टाकून सुद्धा घ्यायचं आहे. आणि थोडंसं हे बघा, टोमॅटो केचप सुद्धा मी यामध्ये थोडंसं ॲड केलेलं आहे, जेणेकरून ह्या भाजीमध्ये चांगला स्वाद येईल आपल्याला. आता हे मेयोनीज आणि टोमॅटो केचप आपल्याला व्यवस्थित ह्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून आता हे घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे ही भाजी बनवून पिझ्झा बनवण्यास तुम्ही नक्कीच ट्राय करा. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत नक्कीच आवडेल. तर अशी ही आजची ही टिप्स माझी आहे. तर आता इथे मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि त्या तव्यावरती थोडंसं हे बटर मी चोळून घेत आहे. बटरच्या ऐवजी तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल, पण माझ्याकडे बटर अवेलेबल होतं त्यामुळे मी बटर यूज केलेलं आहे. तर ह्या बटरमध्ये आपल्याला हे असे हे ब्रेडचे पीस असे थोडेसे त्याच्यामध्ये असे टाकून साईडला करून घ्यायचे आहेत, एक एक करून. तिसराही अशाच प्रकारे साईडला करून घ्यायचा आहे. तर आता हे दुसऱ्या साईडून सुद्धा असे पलटून आपल्याला हे ब्रेड्स भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने भाजून घेतलं की आपला पिझ्झा दोन्ही साईडनं एकदम क्रिस्पी बनून तयार होतो. तर आता आपल्याला हे मेयोनीज याच्यावरती लावून घ्यायचं आहे.
असं व्यवस्थित अगदी असे चम्मचच्या साहाय्याने पूर्ण कडापर्यंत हा मेयोनीज आपल्याला लावून घ्यायचा आहे. हे मेयोनीज लावून झालं की आता यामध्ये आपण टोमॅटो केचप असा व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे, एक एक करून सर्वांवरतीच. तर अशा प्रकारे हा टोमॅटो केचपसुद्धा मी ब्रेडवरती लावून घेतलेला आहे. हे शेजवान चटणीसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे या ब्रेडवरती पसरून व्यवस्थित घ्यायची आहे. तर हे पहा, अशाच प्रकारे मी ही शेजवान चटणीसुद्धा या ब्रेडवरती कोट करून घेतलेली आहे. इथं मी थोडंसं कमीच प्रमाणात सगळं वापरलेलं आहे, कारण आपण हे सॉसेस भाजीमध्ये सुद्धा ॲड केले आहेत. आणि आता आपण ही भाजी जी बनवून घेतली होती ती थोडी थोडी करून आता या ब्रेडवरती अशी ही भाजी थोडी थोडी या ब्रेडवरती आपल्याला पसरून घ्यायची आहे. आपली ही भाजीसुद्धा ब्रेडवरती टाकून झालेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम गॅसची फ्लेम ठेवली की आपले हे ब्रेड जे आहे ते एकदम क्रिस्पी बनतात आणि जर फुल गॅस ठेवला तर ते जळून जातील, क्रिस्पी बनणार नाहीत. तर हे आपण स्लाइसेस मोठ्या आकारामध्ये कट करून घेतले होते ते सुद्धा अगदी या ब्रेडवरती आपण एक एक करून ठेवून घ्यायचं आहे. तर हा पिझ्झा आपण शिमला मिरची आणि कोबीच्या भाजीपासून बनवलेला आहे, त्यामुळे खूपच हेल्दी आहे. असा पिझ्झा या पद्धतीने भाजी बनवून बनवलेला कोणत्या दुकानातही मिळणार नाही. तर मी इथं हे चीज घेतलेलं आहे. हे चीज आहे अमूलचं. तर अमूलचं चीज किंवा बटर किंवा तूप तुम्ही एकदा नक्कीच वापरून पहा, खूप छान असतं. तर आता हे चीज मी खिसणीच्या साहाय्याने ह्या ब्रेडवरती थोडं थोडं असं खिसून टाकत आहे. तर मी हे अशाच प्रकारे पूर्ण हे ब्रेडवरती चीज खिसून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्या प्लेटनी एका मिनिटासाठी असं कुक करून घ्यायचं आहे. मग चला तर आता 1 मिनिट झालेला आहे, आपण प्लेट उघडून पाहूया. हे बघा, आता तुम्ही पाहू शकता आपला हा पिझ्झा एकदम कुक मस्तपैकी झालेला आहे. तुम्ही अगदी जवळून पाहू शकता. हे पहा. तर चला तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ह्या भाजीपासून बनलेला ब्रेड पिझ्झा तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्कीच ट्राय करा आणि कसा बनला आहे ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.
तर चला तर मग नंतर भेटूया अशाच एखाद्या दमदार रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. स्वस्त रहा, मस्त रहा.